inews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. आसागर P H C मधील निष्काळजीपणा उघड, दोन डॉक्टरांची सेवा समाप्त तर एक निलंबित. डहाणू तालुक्यातील आशागड प्राथमिक आरोग्य केंद्रातील मोठी निष्काळजीपणा समोर आला आहे. केंद्रातील वैद्यकीय अधिकारी कामावर अनुपस्थित असल्याची बाब उघड झाल्यानंतर जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तात्काळ कारवाई केली आहे. सीईओ यांच्या आदेशानुसार झालेल्या चौकशीत घटनेच्या दिवशी केंद्रात एकही डॉक्टर उपस्थित नसल्याचे स्पष्ट झाले. या निष्काळजीपणावर कारवाई करत कंत्राटी डॉक्टर रुपाली मालवणकर आणि कृतिका जनाठे यांची सेवा समाप्त तर नियमित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षितिजा पाटील यांना निलंबित करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनानं म्हटले आहे की रुग्णसेवेतील दुर्लक्ष कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही. नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी आशागर पीएचसीचा कार्यभार तातडीनं नवीन वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आला असून सेवा पूर्ववत सुरू झाल्या आहेत. सीईओ यांनी सर्व आरोग्य केंद्रांना इशारा दिला आहे, उपस्थितीत ढिलाई आढळल्यास कठोर कारवाई टळणार नाही. inews अठ्ठावीस मराठीसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.